एक, दोन, तीन. स्पर्धा स्पर्धा खेकडे पकडण्याची स्पर्धा. सर्वांनी या, सगळ्यांनी या. पहिल्यांदाच भरवली एक खेकडे पकडण्याची स्पर्धा. त्या स्पर्धेचे नियम तुम्हाला सांगतो. स्पर्धेचे नियम असे की स्पर्धेचा काहीच नियम नाहीये. एक, दोन, तीन. तीन वाजेला आपलं कॉम्पिटिशन संपेल. बस बाळा, तो आम्ही तिकडे जाऊन बघतो. मला वाटतं खेकड्यासोबत लग्न करतोय का काय आता? कोणाला मिळालंय? आला. अरे वा, इकडे दाखव. हा बघा, सोमनाथला मिळालंय. भाऊ, तू काय घर बनवणार आहे का तिकडे? काय मेला का काय? अक्षय सोबत संदीप आहे. ए संदीप, तू नाही खाणार ते? वा, अरे मिळालं. अरे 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 अरे, शपथ, एक नंबर. हा, अरे अरे अरे, सगळ्यांनी पोट भरून नाश्ता करायचा आहे. पाणी पण आहे, केळी पण सगळ्यांनी संपवायची. अंगा बघा हा खेकड्याचा. दाखव इकडे समोर.
पायाला चांगलं.
नहीं, मैं नहीं जाऊंगा. दात से हा. तिसऱ्या नंबरचं बक्षीस, तर बक्षीस प्लस कॅश दोन्ही आहे. दुसऱ्या नंबरच्या बक्षीसचे मानकरी आहेत नंदू अँड टीम. पहिला क्रमांक, रॉड आणि रील आणि आपल्यातर्फे ट्रॉफी आणि तीन हजार रुपये कॅश रोख रक्कम. सोनू सोनू अँड टीम.